हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे आणि खूप दिवसांनी असं डायरेक्टली किचनमधनं ब्लॉग मी स्टार्ट करते. तृषाचं स्कूल स्टार्ट होतं तेव्हा रोजचा ब्लॉग आपला किचनमधनं सुरू व्हायचा. तर आता व्हॅकेशन चालू आहे, त्याच्यामुळे जसं जमेल तसं मी ब्लॉग शूट करते. तर इथे तृषाला आहे ना मस्तपैकी मी इथे गावरान मिनी टोमॅटो जे असतात, बेबी टोमॅटो, ते कट करून ठेवलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवले होते, त्याच्यामुळे तो खूप थंड आहेत. एक 10-15 मिनिटं असं रूम टेम्परेचरला ठेवलं ना की ते नॉर्मल होऊन जातात. मग तिला खायला द्यायचं. आता दूध वगैरे पिऊन झालेले आहे, कारण बनाना शिल्लक नाही. बनाना असल्यावरती दूध बनाना सकाळचं तिचं ते होऊन जातं. आणि मला बनवायची आज इथे शेवग्याची भाजी, त्याच्यामुळे फ्रीजमधून मस्तपैकी शेवगा मी चिरून कापून ठेवला होता. आणि इथे वाटणाची तयारी चालू आहे. असा काहीसा दिवस चालू आहे आपला. आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितला, तृषा मॅडम काय पप्पांकडे राहिला नाही, खूप रडत होती. 2 तास आमची तिच्यामध्ये गेले. चिनूनी नादवलं, ऋषिकेशनी नादवलं, पप्पांनी नादवले. शेवटी पप्पा झोपी गेले, कारण पप्पा खूप दमलेले होते. त्याच्यानंतर नानीच्या इथे गेलो, नानीने खूप तिला समजवलं, खेळली तिच्यासोबत, मस्ती केली, तिला चिडून दिलं, तरी पण ती काय ऐकलं नाही तिने. आणि मग फायनली मिलन घ्यायला आले आणि म्हटले जाऊ दे चला आपण घरी जाऊ म्हटले. त्याच्यामुळे मला पप्पांकडे राहता आलं नाही. आणि पप्पांकडे मी तसंही कधीच राहिले नाहीये. गेल्या वर्षी यात्रेच्या टायमिंगला मामी वगैरे आली होती तेव्हा आपण 2 दिवस गेलो होतो. आता वर्ष होऊन गेलं तरी पप्पांकडे एक रात्र सुद्धा मुक्कामी नाही. मी पप्पांकडेच काय कुठेच नाही. फिरायला जर बाहेर गेलो ना तर आम्ही दोघंही सोबत असतो आणि फिरून ट्रॅव्हल करून किंवा धिंगामस्ती करून तृषा दमून जाते. त्याच्यामुळे बाहेर गेलं आम्ही दोघं असलो की ती ॲडजस्ट होऊन जाते, लगेच झोपी जाते. तिची पण या सगळ्या गोष्टींमध्ये काही चुकी नाहीये, ती राहिली नाही किंवा काय. आता मामीकडे मुंबईला गेलो तरी तुम्ही बघता की तिकडेही ती तसंच करती, खूप त्रास देती, खूप रडती वगैरे. पण तिकडनं लगेच इकडे निघून येणं ते काय पॉसिबल नाहीये. त्यामुळे तिकडे थोडंसं म्हणजे झोपायलाच खूप लेट होतो, शॉपिंग वगैरे त्या गोष्टीमुळे. त्यामुळे रडती थोडंफार, तरी ब्लॉगमध्ये पण मी ते शूट केलेले आणि मग तसंच झोपी जाती. पण तिला मिलनशिवाय करमत नाही, कारण ती झाली जशी 9 महिन्याची झाली ती, आपण शिरूरला राहायला गेलो तसं ती म्हणजे आम्ही दोघंच तिच्यासोबत, तिसरं व्यक्तीच नाही. त्याच्यामुळे तिला पण सवय लागून गेली. तिला एक रात्र कोणाकडे ठेवली नाही किंवा दिवसभर पण काय प्रश्न येत नाही कोणाकडे ठेवून जायचा किंवा काय. आईकडे गेली तरी तिथे थोडेफार एक तासभर खेळणार की परत माघारी. ती कुठेच राहत नाही. त्याच्यामुळे तिला सवयच नाहीये कशीच की आम्हाला दोघांना सोडून राहायची किंवा मग ह्या सगळे सगळे प्रॉब्लेम होतात. चलो ठीक आहे, it's okay. पप्पांकडे आपल्याला काय मुक्कामी राहता आलं नाही, म्हणलं होतं 2-3 दिवस जावं राहावं, पण ठीक आहे जाऊ दे. तर आता घरातली मी कामं करून घेते.
मिलन गेलेले जिमला. मग काय बाय, अजून तृषाला आंघोळ घालायची आणि बापरे, किती आवाज येतोय.
मम्मी.
हा.
माझा विस्कटलं का?
नाही नाही, छान आहे. आणि तिचे केस तिने विंचरले. त्यात चाळीत एक तिची मैत्रीण आहे अनन्या म्हणून, तर ती ना असं एकदम चपकू चपकू तेल लावून करणार, इकडे क्लिप लावणार. ती म्हणली तिच्यासारखं करायचंय. आणि सकाळी उठलं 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 तिच्या पप्पांकडनं फोम घेतला तिने. ऑलरेडी ऑइल तिच्या केसांना होतं. मस्तपैकी चपकू चपकू केलं आणि क्लिप लावून टाकल्या. 10 वेळा विचारते ते विस्कटलंय का, विस्कटलंय का. ओके नाही पप्पाचा फोटो. मिलन जेवण करून गेले पण, आणि आमचं अजून चाललंय म्हशीसारखं खायचंच काम. आज मस्तपैकी सुरमा बनवलेला चपातीचा, तूप घालून मलिदा बनवलेला.
आम्ही आणि मी तेवढं मला एवढं नाही वाटत.
खा.
एवढं खातो.
मग
मी तेवढं खाल्लं, तेवढं खाल्लेलं होतं. आणि एवढं नको.
आणि त्यांना अर्जंट काम होतं, त्याच्यामुळे ते गेलेले आहेत. आता छान रेडी केला, आंघोळ वगैरे झाली आणि मला आहे ना खूप सारे ब्लाऊज आहेत शिवायला टाकायला आणि काही ड्रेस आहेत फिटिंग करायला. आता मस्तपैकी गाडीवरती आम्ही ॲक्टिवावरती दोघे जणी जाणार आहे.
बघा स्कूटी कशी छान आहे ना?
<laughs> हो, छान आहे.
पण आतूची आपली नाही ती.
आपली नाही ना, आत्तूची. हो, तिच्या आत्तूची गाडी येते, सांगते आत्तूची. झाडांना वगैरे पाणी दिलं आत्ताच, तर अजून ओलं आहे. शूज पण ओले झाले होते. ती काय थांबत नाही. ए आजी काय म्हणते तृषा?
येऊ ना.
ये म्हण. चाल.
हाय, हॅलो, नमस्कार.
काय नमस्कार. गाडीवरती चाललो आपण. किती छान हवा सुटली ना, सुटली का? हा, आता कोण आहे? मम्मा आणि
बेबी.
मम्मा आणि बेबी कुठे चालली? गली. थोडा लांब झाला. तृषा आता झोपली आहे, मस्तपैकी झोपी गेली ती. एक झोप झाली की मग टेन्शन नसतं. इव्हिनिंगला तिला आजपासून क्लास पण चालू आहेत तिचे. मी तुम्हाला बोलले होते की तिचे क्लास चालू होणार आहेत, तर ते आजपासून होणार आहेत, तर तिला इव्हिनिंगला जावं लागेल. तर आईंनी दिलेलं आहे घरचं छान तूप. आपण साई दिली होती या डब्यात, तुम्हाला मी भरपूर वेळा दाखवली होती, साई साठवली होती. तर घरी बनवलेलं असं मस्तपैकी तूप आहे. हा खमंग वास येतो याचा. आणि याआधी दिलं होतं आईंनी यामध्ये, तर हे तूप आपलं आता संपलेलं आहे. संपलं की मग मी साई देत असते, आई बनवून ठेवतात. काही त्यांना होतं, काही आपल्याला होतं. भरपूर असं तूप निघतं. आणि झाडाला वांगे पण आलेले होते. हे 3 वांगे तृषाने खेळायसाठी आणलेत, म्हणली मला खेळायला होतील. आणि इथे दिलेले आईंनी वांगे पण. भाजी होईल एखाद दिवशी तर वांग्याची.
एडिटिंग आहे आता मला थोडंसं. म्हटलं तृषा वगैरे झोपली तर मग एडिटिंग करून घ्यावी. आणि बॅकडोरला होती आपली ही जाळी, कपड्यांचं स्टँड, तर आता ते इकडे घेतले, कारण अचानक कधीही पाऊस येतो, आपण घरी असतो नसतो, इव्हिनिंगला बाहेर जाणं होतं, तर मग ते भिजून जातात, त्याच्यामुळे आता इथेच ठेवलेलं आहे. बाकी सगळं काही आवरलेलं आहे. वातावरण खूप छान आहे. दुपारचा टाईम आहे आता, 2:30-3 वाजत आले तरी पण आभाळ वगैरे आलेलं आहे, इतकं छान वाटते ना. आणि मस्तपैकी आता झोक्यात बसली आहे आणि म्हटलं राहिलेलं एडिटिंग आपलं करून घ्यावे. आणि जे बॉटल बनवलं होतं ना मी, त्या अशा सगळ्या इथे मध्ये मध्ये हँग करून टाकलेल्या आहेत मी. मस्त वाटते, खूप छान वाटते. पूजा करायची अजून इव्हिनिंग झाली आहे. आता तृषाला उठली होती, तिचं आता क्लास वगैरे आवरावं लागेल. आणि आपल्याला मार्केटला पण थोडं काम आहे. बघू आता मुलांना आल्यावरती काय म्हणतात. हा वेल आहे ना मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप जास्त. गेल्या वर्षी दिवाळीच्या पिरियडमध्ये आपला तिकडनं आलेला त्या साईडनी पूर्ण याच्यावरती तो वेल होता. आता मी खूप बिया टाकलेल्या त्या वेलच्या बरं का. मला भरपूर जणांनी त्याने तसं नाव पण विचारलेलं, पण मला नाही माहिती. पण खूप क्यूट दिसतो तो, असं सगळीकडे पांगला ना खूप मस्त वाटतो. गेल्या वर्षीचे आपले ब्लॉग आहेत तर सगळीकडे मी बी टाकली होती, पण कुठेच नाही आला तो, कुठेच एक आलेला आहे फक्त. यावर्षी आता जर तो व्यवस्थित जगला, वाढला, ह्याला बिया आल्या ना, तर मी खूप त्या जपून ठेवणार आहे, कारण मला तो खूप आवडतो. आणि पाऊस चालू झालाय, तुम्हाला आवाजही येत असेल पत्र्याचा. इतकं छान सुगंध सुटलाय ना मातीचा, असं तापलेल्या मातीचा छान सुगंध, रिमझिम पाऊस पडतोय, एक म्हणजे असं सांगू शकत नाही, इतकं मस्त छान वातावरण झालं, एकदम क्यूट. गाडी धुवायची होती मला गुड्डीताईंची, पण पावसाने आता ते काम केलेलं आहे माझं. जास्वंदाला पण छानशी फुलं आलेत. चला आता तर मस्तपैकी वातावरण झालंय, त्याच्यामुळे तुम्हाला गुड इव्हिनिंग. आज स्वस्तिक वगैरे काही नाही, सकाळी ना पटकन दुपारी का सकाळी काहीतरी मी पाणी दिलं, पटकन सगळं धुवून घासून घेतलं. आता इव्हिनिंगला घरी आल्यानंतर आहे ना करावं लागेल ते सगळं. बाबू कोणाकडनं कशाला नको खायचं का तुला? खायचं का? आम्ही दोघं बघ कसं खातोय.
नको.
नको थांबू, कुलूप टांगलेलं असेल बघ ना आपलं, घे ना. <laughs> वातावरण तेवढं खतरनाक झालंय ना. मिलन शिरूरमध्येच आहेत, म्हटले की तुम्ही या जाताना मी मग तुम्हाला घेऊन जातो. आता ऋषिकेश आपल्याला सोडवायला येतोय, आरवला घेऊन येतो गावातला. गुडीताई येत. हे बघा, हे बघा.
बघा, माझ्यासारखं तुमचं पण एकदम भारी.
आता तृषाला क्लासला सोडून ना आपल्याला गावामध्ये भांड्याच्या दुकानात जायचंय. तर ऋषिकेश मला सोडून जाणार आहे, कारण मिलन आहेत घेऊन यायला, ते शिरूरमध्येच आहे, त्यांचं काम चाललंय. मला देवाचे वगैरे ना भांडे आणायचे आहेत जरा, नैवेद्याला प्लेट्स वगैरे, दारामध्ये ठेवण्यासाठी कलश वगैरे, त्या भरपूर गोष्टी तुम्हाला मी पुढे दाखवते. छोट्या छोट्या वाट्या, प्लेट नाही.
सगळ्यात जी छोटी साईज असेल ती द्या. हा, सगळ्यात छोटी.
सगळ्यात छोटी तर
आणि मला ती लोटीची साईज दाखवा ना छोटी.
आता छोटी फक्त लोटी राहील नाही का?
हा, अशी साईज पाहिजे. छोटी आहे.
हा.
दोन लागते. हा.
देऊ का मग?
हा, द्या ना.
आता हे कसं आहे लक्षात घ्या, तिला कळावं म्हणून मी.
अजून काय? वन्न कसं? वन्न कसं? किती झालं?
5 2 7 2 14 3 17, 170 रुपये.
आणि पिवळी मोहरीचं पॅकेट.
एक पिवळी मोहरीचं पाकिट बघत आहे.
किती झाले?
50 मला.
50 50 100.
100 रुपये. कमलगट्ट्यांची माळा आहे, किती रुपयाला भेटते ती?
150.
ती एकदा. हा. आता रोडने चालली मी, एक बाबा मला भेटले, त्यांनी मला रिक्षामध्ये इथपर्यंत सोडलं. एक पैसे एक एक पण रुपया नाही घेतला. माझ्या हातात ह्या दोन बॅग होत्या ना, त्यांना मग ते वाटलं असेल की बिचारी चालली आहे, ते थांबले. मला त्यांनी लिफ्ट दिली आणि इथपर्यंत सोडला, पण एक पण रुपया नाही घेतला त्यांनी. आता तुझ्या क्लासच्या इकडे चालली मी पाय पाय या हायवे रोडनी. मिलनचा पण कॉल आलता की येतो मी, थांब नको जाऊ. म्हटलं एका जागेवरती थांबण्यापेक्षा मग जावं, त्याच्यामुळे आता चालली आहे. तृषाला घ्यायला आलो होतो आपण. मिलन आले, मला रूममध्येच भेटले. आता आलो तिला घ्यायला. किती मुलांच्या चप्पल तिथे ट्युशनच्या. शूज घाला. तिकडे तिकडे तुझे तिकडे तिथे.
करायचं आहे.
पाऊस येऊन गेला मग अशीच, त्याच्यामुळे वातावरण इतकं छान झालंय ना, मला अशी हॉट कॉफी पिऊ वाटली. मिलनला बोललं की आपण जाताना हॉट कॉफी पिऊयात मग, कारण हॉट कॉफी शक्यतो कधी पित नाही, पण आज वातावरणामुळे पिऊ वाटली. वातावरण असं पावसाचं एकदम छान झालंय. मग इथे रायगडला थांबलोय सरदवाडीत मटकी भेळ आणि हॉट कॉफी पिण्यासाठी. मिलन म्हटले कोल्ड कॉफी प्यायची का, पण म्हणले वातावरण छान आहे तर हॉट कॉफी आणि आपण मटकी भेळ खाऊयात. मटकी भेळ नव्हती घ्यायची, पण इथे ना असं एकदम छान खमंग वास सुटलाय, त्याच्यामुळे मटकी भेळ पण खाऊ वाटली. तिथे आले होते का तुम्ही?
आपले जाय ना गावात.
पिवळी बॉटल काय असतं त्या पाण्याचं?
महालक्ष्मी.
वेगळं असतं का कोणतं पाणी?
काय माहिती. नाही माहिती मला.
हा मस्त गरम गरम मटकी आहे,
कधी पण.
कैरी पण आहे. हा बघा ना, हॉट कॉफी आपण लय दिवसात पितोय ना.
हॅलो.
नाही जम्बो आली होती तेव्हा आपण पिलेलो हॉटेलवर. तुम्ही नव्हतं पिलं तेव्हा? बापरे. तुम्हाला आत्ता शिरूरवरून काय काय सामान आणलं ते सगळं दाखवते आता. तिथे काय व्यवस्थित दाखवून झालं नाही. तर बनाना घेतलेले आहेत, बनाना लागतं ते शेकला वगैरे. आणि त्यानंतर म्हणजे हे सगळं ते पूजा भंडारच्या दुकानातनं घेतलंय मी. गुलाबजलची बॉटल, देव वगैरे धुवायला लागतेच गुलाबजलची बॉटल, त्याच्यामुळे मोठी बॉटल घेतली आहे. हे लोभान जाळण्यासाठी गौरी घेतली आहे, छान जाळा पेटते ह्याच्याने. आणि धूप वगैरे, हे कमलगट्ट्यांची माळ, पिवळी मोहरी, असं मला जे हवं होतं लोभांची पावडर वगैरे ते सगळं घेतलेले, अगरबत्ती. हे झालं पूजेचं सामान. आणि त्यानंतर म्हणजे
बायाचा पुढे टाकू का चांगला नीट नीट करणार.
मग नीट करायला तर हे ताट घेतले. हे काढावं सगळं मिळून सगळ्यावरच निघतंय निघतंय लगेच
थांबतो.
निघालं. हे असे स्टिकर गौरी येते.
दोन.
हा ते लोभान जाळायला हळू काढताना.
कशाला?
ही छोटी लोटी, ग्लास, निरंजन, या छोट्या छोट्या वाट्या प्रसादासाठी, प्लेट, 2 प्लेटा घेतलेल्या आहेत. हे कलश घेतलेला आहे दारात वगैरे ठेवायला लागतो. हे ताट आधी हे ताट घेतलं होतं मी मिलन, आणि त्याच्यानंतर त्यांनी ते दाखवलं मला प्रसादासाठी. म्हणलं होईल तृषाला जेवायला वगैरे द्यायला नाही का, आपल्याला पण येत तर असे, मग ते घेतलं. हे पण दारामध्ये पाणी ठेवायला. मिलन फुलं घेऊन या ना 20 रुपयाची, फ्रेश व्हा मग जा. आणि अजून काय, हे देवापुढे पाणी ठेवायला लोटी आणि फुलपात्र.
काढू का? काढू.
हा काढा सगळंच, मला ते आता धुवून ठेवायचे व्यवस्थित.
या दोन वाट्या घेतलेल्या आहेत. आपण जर खीर वगैरे काय केली तर आपल्याकडची घराच्या वाट्या आहेत त्या जरा जास्त मोठ्या आहेत. ह्याच्यात तृषाला भाजी पण देऊ शकतो है ना जेवायला तिच्यापुरती, आणि देवाला प्रसाद पण होईल.
हम्म. ती झालं देवाला आणली.
म्हणजे देवाला म्हणलं कधी खीर वगैरे केली तर प्रसाद होईल आणि तिला द्यायला हो झालं तर झालं, असं काहीच. हे तसं सगळं मी देवासाठीच आणले स्पेशली भांडे.
एवढं?
हे भांडे महाग असतात मिलन. किती आहे?
रोटी.
रोटी नाही माहिती.
आंबाची पोट असते ना ती का?
हा,
आंबाची रोटी आहे हो, गौरी म्हणतात तिला.
त्याला गौरी मध्ये गौरी.
आंबाची ते.
हो.
मिलन दिवा छान आहे ना हा?
हम्म.
आणि तो इथलचा मग दारात लावलाय. देवपूजा चालू आहे माझी, उंबरठ्याची वगैरे घरातली स्वामींची तिथे झालेली आहे. आणि तेवढ्यात मिलनचा कॉल आला, बाहेर आहे, बाहेर आहे, तृषा बघ कशी बसली म्हणजे गाडीवरती उलटी वगैरे काय. आणि किडे खूप येत आहे पावसामुळे, त्याच्यामुळे आपली बाहेरची जी मेन लाईट आहे ती बंद केली आहे, पोर्चची लाईट बंद केली. ते पंखांचे किडे असतात ना ते येतात. बापाला किती कौतुक लेकीचं, म्हणजे डायरेक्ट मला कॉल करून सांगतात तू बाहेर येऊन थांब, ती कशी बसली आहे तू बघ. गावामध्ये गेले होते फुलं आणायला, फुलं आणायला पाठवलं होतं. तर अजून काय आलेले नाही आहेत. मला म्हणले लगेच बाहेर आहे. माझी पूजा चालूच होती इथे, करतच होते मी. कुठे <laughs> हॉर्नच वाजवत आले. कशी बसली? <laughs> अशी उलटी बसून आली होय. हे बघण्यासाठी फोन केला गवाला.
आई तुझी संग आली.
गावात न बसून आली का?
मग
घाबरली बरी नाही.
अजिबात नाही.
चप्पल खालीच काढा मिलन, चिक चिक झालं.
नाही, मी जातो, मी आलो जाऊन. काय माझं काम आहे तुला.
मिलन हे खूप दूर झाला ना धूपचा. ते इकडं आणा, बाहेर आणा, ते ते वाटीच आणा. लोभान जाळलं होतं ना, तिथे दारात ठेवते आता थोडा वेळ. किडीच येत आहेत मिलन, है ना?
हे लाव, हे लाव.
अरे कुछ मैं कैंडी बनाती तुम्हारे लिए.
कैसी कॅन्डी?
मैं तुमको बताती है, तुमको लिए.
आमके लिए, तुमके लिए.
अरे तुम है ना, तुम मम्मा है ना, तुमको.
तर चला आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूयात. तृषाचं मस्तपैकी खेळणं चाललंय आणि आता मला स्वयंपाकाची तयारी करून घ्यायची आहे. तर चलो बाय बाय. असंच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.